हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि आपण आज जी साडी दाखवणार आहोत, दोन प्रकारची साडी आहे आपल्याकडे आणि सध्या ट्रेंडिंग आहे, खूप साडी विक्री होतीये. तर बघा, मी तुम्हाला वंदू वंदू नाव आहे बघा साडीचं, साडीचं नावच वंदू आलंय. तर साडी बघून घेऊया आपण. आणि सेल झाली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे, साडी सेल झाल्याशिवाय राणीताई काही खोलत नाही. आणि खूप सुंदर असा कॅटलॉग आलता, 5 साड्यांचाच होता आणि व्हिडिओ पाहिली, क्लायंटला खूप आवडली साडी. बघा ट्रेंडिंग तर आहे, व्हिडिओ पाहूनच साड्या चालतायत, सध्याची कंडिशन अशी आहे बघा. आणि बघा साडी किती, म्हणजे हा ब्लाऊज पीस पण किती सुंदर आलाय बघा, असा ब्लाऊज पीस. आणि साडी बघूया आपण लांबीला, आणि पूर्ण सिल्क पॅटर्न आहे. ह्यातून दोन प्रकारच्या साड्या आपल्याकडे आलेत सेलिंगला. ही साडी आपली सेल झालेली आहे. आणि ब्लॅक कलर म्हटलं की ब्लॅक लवरच असतात बायका, लेडीजला जास्त करून ब्लॅक कलरच आवडतो. तर ही अशी साडी आहे आणि हिच्यावरती ब्लाऊज पीस बघून घ्या कसं दिसतंय. तसं तर आता इंस्टाला काही सगळं दिसतंय. अशी दिसणार आहे साडी तुमच्या अंगावरती पण.
छान दिसते.
दुसरी पण दाखवा. तर आपली वाईन कलरची साडी पण सेल झाली बघा. आणि ब्लाऊज पीस मी साडी खोलते आणि याच्या बरोबर साडी कशी आहे काय किंवा फॉल्टी आहे का, ह्या दोन्ही गोष्टी क्लिअर होऊन जातात. बघा ब्लाऊज पीस काय सुंदर आलाय. साडी तर सुंदरच आहे, सिल्क पॅटर्न असल्यामुळे हिचा रेट जास्त आहे. आणि हिच्यातून कमी पण साडी आली आहे आपल्याकडे, कमी रेटची साडी आली बघा. बघा काय सुंदर दिसते साडी, गोल्डनचे काठ आणि एकदम मस्त असं. कुठेही जायचं नाहीये, तुम्हाला कमी रेटच्या साड्या दाखवणार आहे. ह्या साडीची विक्री आपण 800 रुपये अशी केलती बघा, आणि कमी रेटची साडी काढतोय आपण. साड्या येतात आणि पटकन सेल होतात बघा. हिची विक्री आपण फक्त 600 रुपयाची ठेवली आहे. दोन प्रकारच्या साड्या आपल्याकडे सेलिंगला होत्या, अबोली कलर आणि नेव्ही कलर. खूप सुंदर कलर आहे आणि आमच्याकडे कलेक्शन सुद्धा खरंच खूप सुंदर असतं. बघून घ्या थोडंसं. आज जरा शॉप आपण आवरले सावरले आणि मॉर्निंगचं क्लायंट आहे आपलं. तर बघा काय सुंदर साड्या व्यवस्थित आवरून ठेवल्यात मी. दिवसभर क्लायंट असले का आता हा पसारा परत खाली येणार आहे आपला. बघूया आता दिवसभर काय काय होतंय. आणि ही जी साडी दिसते तुम्हाला, ही अगदी 300 रुपये विक्री करणार आहोत आपण. खूप सुंदर साडी आली आपल्याकडे, द्यायला घ्यायला साडी एकदम सुंदर आहे. तर पटकन भेट द्यायला यायचे जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. बाय.